नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या छोट्याशा व्लॉगिंग चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Gauriandkiran vlog. तर आज मित्रांनो, आज बनवतोय, आज आज व्लॉगिंग बनवण्याचा मुद्दा म्हणजे माझ्या बायको बनवतोय गुलाबजाम. तर गुलाबजामू बनवतोय, तर बघू शकता तुम्ही. एक मिनिट तर शकता मित्रांनो की आज आपले गुलाबजांबू तळून झालेले आहे. आता हे पाकामध्ये सोडायचे. इथे काम चालू आहे तळण्याचं. काय म्हणू शकता मॅडम?
तुमची मजा आहे खायची.
मग
आम्ही कामं करून करून फार थकून जातो.
तर मित्रांनो, आपण पहिले आणले खवा, खव्यात मैदा
काहीतरी हेल्प. मैदा टाकून मळून घेतला आपण.
मळून घेतला आणि त्यानंतर
त्यानंतर छोटे छोटे गुलाबजामुन बनवतो.
गुलाबजामुन बनवले. एकदम गोल गोल झाले, पण कडक कडक झाले वाटतं.
हा, मग तसेच असतात ते, पाखात टाकल्यावर नरम होतात.
पाका टाकलं नरम होते मित्रांनो. आणि त्यानंतर आपण खाणार आहे गुलाबजामुन. त्यानंतर दाखवतो तुम्हाला, हे सांगतो तुम्हाला की कसे झाले कसे नाही, तर बघून धन्यवाद. मित्रांनो, हे सगळं गोल गोल करून घेतलेलं आहे आपण. हे बघा, हे सगळं गोल मी केलेलं आहे. मग आता माझी बायको तळू राहिले. सगळं गोल मी करून दिलेलं आहे, हे बघू शकता.
हात बघितले का स्वतःचे?
मग आता बघितलं, आता हात धुतलं मी. हे सगळं बघा, इतकं गोल करू शकतं का कोणी?
हो.
हे बघा, सगळं एकदम गोल गोल झालेलं आहे. आता गुलाबजामुन कसे लागतील एकदम क्वालिटी. <laughs> हे सगळे आंबे ते तर अजून असे पडेल. हे सगळं गोल मी करून देत होतो, आता ती करते थोडेसे.
हो का?
मग
कधी गोल केलं?
कधी मग असे हे कोणी केले?
मी केलं.
हा हा, राहू दे राहू दे.
येतं का एव- एवढे गोल येता का तुम्हाला?
मग
बरं करून एकच करून दाखवा.
हे करून दाखव म्हणजे.
बरं
मग आता हे कोणी केले? हे तर मीच केले ना.
एक एक तर करून दाखवा ना.
अरे पण हे मीच केले ना. मग मग कोणी केले?
तुम्ही केले. बरं गोल तर करून दाखवा ना, म्हणजे मी मी मानेल का तुम्ही हा गोल केले हे एवढे.
बरं दाखवलं तर. आता इथं व्हिडिओ क्वालिटी कशी येते काय माहिती. जर मी तेवढा गोल केला तर काय देणार?
तर तुम्हाला खायला गुलाबजामुन देणार. साईज पण परफेक्ट आली पाहिजे.
काय साईज परफेक्ट नाही तर कशी? बघ बघ.
खाली ठेवा. मी दिलंय करून.
हा हा, राहू दे राहू दे, खोटे चल शाने.
चला,
बघितलं मित्रांनो, कोण करतोय?
मी दिलंय.
मीच केलेलं आहे सगळं. हे तर मीच केलेलं आहे. होऊ शकता मित्रांनो, असे गोल एवढं गोल तर नाही करू शकत कोणी.
क्वालिटी
एवढे सगळे केल्यानंतर मदत करायला आले तुम्ही.
मग एवढं सगळं मी केलं, तेलात पण मी टाकतोय. समजतंय का? समजताय का?
हो हो
समजताय? कोणी केले? मी केले मित्रांनो हे सगळे.
हो, तुम्ही केले.
आता फक्त थोडेसे हे करू राहिले,
थोडेसे काय करते हे काय
तळू राहिली. तळ फक्त तळायचं काम तुझ्याकडे, बाकी सगळं मी गोल करून दिलंय. आता आता
सकाळपासून माझा जीव खाल्लाय
काय नाही काय नाही काय नाही.
आणि स्वतःनी गोल केले का?
मग मी तर केले एवढं गोल.
इथं काम आम्ही करावा आणि सगळं स्वतःला.
हे पाक पाक पण मी नाही केलेला.
आता
पाक पाक नाही केलं, नाही बोललो ना.
नाही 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 बोला, भागवान मीच केलंय.
नाही नाही पाक
एक काम करा, सगळं तुम्ही केलेलं आहे.
पाक मी नाही केला मित्रांनो, मी फक्त एवढं केलंय. हे सगळं गोल करायचं काम कुणी केलंय? तुमच्या भावाने, मी. आणि हिने मला करायला सांगितलं. खूप काम करायला सांगते मला.
जेव्हा करायला सांगितलं होतं तेव्हा तर नाही केलं.
काय जेव्हा म्हणजे मगाशी तर केलेलं मी हे. खूप काम करायला सांगते, खूप. नुसतं काम करतो मित्रांनो, लग्न झाल्यापासून नुसतं काम काम, घरातलं करा बाहेरचं करा.
घरातलं काय काम केलं तुम्ही?
मग त्या दिवशी पण ते गुळ आंबा करायला त्याला मदत केली मी, ते किसून वगैरे दिले ते काम.
काय काम केलं घरातलं? त्याच्या आधी त्याच्या आधी तर ते मीच केलं होतं, त्याच्यानंतर कुठे केलं? हा ठीक आहे, ते तर सांगते ना.
हा पण केलं ना, करायला महत्व आहे मित्रांनो, आहे का नाही? करायला महत्व आहे. तुमचा भाऊ काम करतोय, तुमची वहिनी तर काही काम नाही करत आहे
भाऊ हो का?
सगळं. मग तुमचा मित्र मी काम करतोय.
हा, ते फक्त ब्लॉग बनवायसाठी.
हा ब्लॉग बनवायसाठी काय मीच गेलेलो.
तेव्हाच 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 कुठे हात लावू लागता, ठीक आहे.
हम्म. हा हा लावायला महत्व आहे, काम तर करतोय ना, हात लावून नाही तर काय करू, काम तर करतोय.
त्याच्या आधी तर सगळं मीच करते. एकच बनवला, एक नाही सॉरी दोन बनवले आत्ताच ते पण.
हं. राहू दे, हे ती अख्खे मी बनवतोय. आता हिचा भाऊ येईनच खायला.
माझा भाऊ का? माझा भाऊ नाहीये
मग कोण आहे? हिचा भाऊ येईनच आता मित्रांनो खायला.
तुमचा.
कुठं तरी आसन चिचाच्या झाडावर नाही तर कुठं तरी चढलेला.
मम्मीनी जर बघितला संध्याकाळी कॉल.
बघू दे, मी काय भीतो काय? चल भीतो मी त्यांना, घाबरतो काय मी?
थांबा थांबा, संध्याकाळी थांबा.
हा हा चल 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 बघू.
हीच व्हिडिओ मी माझ्या मम्मीला पाठवेल आणि नंतर बघू.
हा पाठव पाठव पाठव.
हो ना,
मी भीत नाही मित्रांनो कोणाला, तुम्हालाच माहिती आहे.
ते संध्याकाळी बघू, ते संध्याकाळी बघू.
हा हा बघू बघू.
चला मित्रांनो, आता थोडेसे करू राहिलेलं हे पाकामध्ये टाकायचे.
आणि ब्लॉग एंड नाही करायचा, नाही करायचा.
हा तू नाही करत आहे, तो नाही करत तो.
संध्याकाळचा कॉल पण याच्यामध्ये घ्यायचा.
हा चल घेईन शंभर टक्के मित्रांनो, शंभर संध्याकाळचा कॉल पण यामध्ये घेतला जाईल. लाईट नाही, मोबाईल चार्जिंग नसली तर इकडे तिकडे होऊ शकतं, पण शक्यतो मोबाईल चार्जिंगला चार्जिंग नाहीच राहणार मोबाईलमध्ये कॉल करण्यासाठी. त्याच्या नाही राहणार, नाही चल तरी घाबरत नाही मी.
माझ्या तर राहील, माझा आहे ना, माझ्या ह्याच्यात भरपूर चार्जिंग आहे.
चल चल. हे मित्रांनो आता हे पाकामध्ये टाकायचं आहे आमचा हे पाक केलेलं थोडासा थंड होतोय म्हणून आम्ही थांबलेलो आहे. आणि हे सगळे गुलाबजामुन आम्ही यूट्यूबवरून व्हिडिओ बघून केलेले आणि हे व्हिडिओ पण तुम्ही यूट्यूबला बघताय.
मी नाही केले, मी नाही केले, युट्यूबवर बघितले, ते बघत होते.
हां हां मागाशी दाखवू का हिस्ट्री आता?
हा जस्ट बघितले मी
हा मग बघितले ना, बघितलं मित्रांनो.
थोडस, त्याच्या आधी तर मीच केलंय सगळं.
हां हां राहू दे. तर मित्रांनो तुम्हाला पण करायचे असतील तर यूट्यूबला सर्च करा आणि व्हिडिओ बघूनच करा.
हा का? आणि चांगले नाही झाले तर ती तुमची जिम्मेदारी.
मित्रांनो ते तुमची जिम्मेदारी. तर मित्रांनो आता डायरेक्ट याच्यामध्ये टाकल्यानंतरच भेटू, डायरेक्ट खातानाच रिव्ह्यू देऊ. तर भेटूया नंतर. मित्रांनो बघू शकता एकदम असे मस्त गुलाबजाम असे झालेले. आता पूर्ण एक दिवस याला मुरायला लागेल, तर मुरल्यानंतरच खाणार आहे. असे तर खाल्लेले, आता हे खाल्ल्या एकदम क्वालिटी झालेले, क्वालिटी एकदम ओके, कधी एकदम ओके झालेलं आहे. कारण बनवले माझ्या बायकोने ना
I am the chef.
Chef,
मी जे पण काही बनवेल,
तिचा मान राखण्यासाठी बोललो मित्रांनो.
हा काय म्हणले,
कसे एकदम भारी झालेले.
मी जे काही बनवते ना ते एकदम भारीच होत.
हम्म हम्म वा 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 जादू, वा वा, असे जांभळासारखे दिसते.
मेरे हाथों में जादू है, जादू. <laughs> असे
हम्म हम्म कारण उद्या खाणार आहे आता मॅडम, उद्या खाणार आहे मित्रांनो आम्ही. आता उद्या खाल्ल्यानंतरच सांगाल कसे झाले. आता तर एकदम क्वालिटी झालेले, उद्या तर मग एकदम भारीच लागणार ना मित्रांनो. तर आजचा व्लॉग आज इथंच एंड करू.
नाही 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 नाही, एड नाही करायचं आहे. रात्री मम्माला कॉल करायचा आहे माझ्या. हिम्मत.
घाबरत नाही मित्रांनो मी, करू कॉल करू. कॉल झाल्यानंतर कॉल पण रेकॉर्ड केला जाईल, त्याचे पण व्हिडिओ काढू आणि त्यानंतर दाखवतो तुम्हाला. तुमचा भाऊ घाबरत नाही कोणाला.
मम्मीला बोलायचं, मम्मी समोर इकडे इकडे कॅमेरा इकडे करा.
काय बोलायचं, काय बोलायचं काय?
मम्मी समोर असं बोलायचंय, मी कोणाला घाबरत नाही, तुम्हाला पण घाबरत नाही.
हां हा चल बोलल बोला मित्रांनो, एवढं तर बोलल, त्याच्यानंतर परत सांगाल त्यांना. <laughs> तर भेटू डायरेक्ट आता संध्याकाळी. संध्याकाळी कॉल करू, कॉल कर डायरेक्ट भेटू देतो. तर मित्रांनो अचानक मध्ये ठरलेला आहे आपला वेगळा प्लॅन आणि आपण आणलेलं आहे आता डायरेक्ट चिकन. तर आता बनवणार आहे चिकन बिर्याणी.
हा, फक्त मला आराम नका देऊ.
आराम काय, आरामच करते दिवसभर. फक्त आज गुलाबजांबू आज आज जरा जास्तच बनवलंय, आज आराम झालाच नाही. तर आता चिकन आणलेलं आहे, मग त्याचे काही बिर्याणी होईल आणि काही कालवण होईल, भाजी होईल.
भाजी
<laughs> भाजी कोरड्यास <laughs> हा ते भाजीच होईल.
काही भाजी.
तर मित्रांनो आता मस्त मस्त
शुद्ध मराठी शिका, शुद्ध मराठी.
शुद्ध नाही आपली जशी आहे तशी मराठी येईल आपल्याला मित्रांनो,
नाही, अशी नाही चालत मग.
गावठी मराठी नाक करती काय. तर आता चिकन होतंय, चिकन नंतर होईल आता. तर भेटूया नंतर डायरेक्ट बिर्याणी बनवताना. तर मित्रांनो पूर्ण हे बघू शकता कांदा, हे कांदा मी कापलाय आता, हे मी कांदा कापून दिला आहे. आता आता हे बनवतोय. तर आता मस्त वेगळी बिर्याणी बनवणार आहे, कोशिंबीर बनवणार आहे, खूप काही बनवणार आहे आज. तर बघा नंतर तर दाखवतो तुम्हाला, कारण तुमचा भाऊ आहे ना तुम्हाला दाखवायला, तर दाखवतो तुम्हाला बिर्याणी बनवताना. तर भेटू डायरेक्ट बिर्याणी बनवताना आता. मित्रांनो बघू शकता चिकन आपण मॅरिनेट करून घेतलेलं आहे, मस्त लेग पीस लेग पीसच आहे. आणि आता चालू आहे चपात्या, चपात्या करून राहिलेलं आहे. तर भाताला थोडा आपलं सॉरी बिर्याणीला थोडासा टाइमच लागेल,
भाताला, बिर्याणीला नाही, भाताला.
<laughs> बिर्याणीला बिर्याणीला थोडासा टाइमच लागेल. तर पहिलं आता पिवळं करून घेऊ आणि त्यानंतर पिवळं झालेलं आहे मित्रांनो, थोडे ते खातो मी आता, भूक लागलेली मला.
काय करून घेऊ?
तर भेटूया डायरेक्ट बिर्याणी बनवताना. मित्रांनो मस्तपैकी आपली बिर्याणी झालेली तयार होऊन आता मस्तपैकी बिर्याणी आणि आपलं तर भाजी झालेली आहे. तर आता खातो, तुम्ही पण तुमच्या इथं खा आणि झोपा. मी नंतर सांगतो कशी झाली कशी. आणि तो कॉल करायचा विषय ड्रॉप केला आहे आम्ही, आम्ही काही कॉल करणार नाही.
नाही, मी ड्रॉप नाही केलाय.
हा बाबा मी घाबरतो, मी घाबरतो, बस घाबरतो, फक्त हिच्या आईला घाबरतो बास, बाकी कोणाला नाही घाबरत. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
Bye bye.